नेमकं काय झालंय कोर्टात आज आणि अ, किती दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे रणजित कासलेला?
माझे असील Ranjit Kasale यांना एकतीस मे रोजी अटक केलेली होती. दोन दिवसाची पी सी आर दिला होता. आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेले की बाबा ही अटक जी आहे ती बेकायदेशीर आहे. माझ्या असील जे Ranjit Kasale यांनी एक व्हिडिओ फेसबुकवर व्हायरल केला होता एका राजकीय नेत्याच्या संदर्भात आणि त्यांच्या गाडीमध्ये ड्रग्ज सापडले असं त्यांनी आरोप केला होता. आमचं प्रथमदर्शनी हे म्हणणं होतं कोर्टापुढे किंवा ते आरोप केलेत ते खरे आहेत का खोटे आहेत त्याची चौकशी करा, त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. ही अटकच बेकायदेशीर आहे आणि प्रत्येक भारतीय नागरिकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे संविधानाने दिलेला. फ्रीडम ऑफ स्पीच आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आर्टिकल एकोणीसच्या अंतर्गत. हा मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे.
नाही नाही, पण वारंवार अशा प्रकारे ते व्हिडिओ पोस्ट करत आहेत, खळबळजनक दावे करत आहेत, लोकप्रतिनिधींची बदनामी होती, अशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. हा चौथा मला वाटतं गुन्हा आहे, बीड, अंबेजोगाई, परळी आणि हा मुंबई.
बरोबर, तेच आमचं तेच म्हणणं आहे किंवा ते जे दावे करतायत त्याची तुम्ही चौकशी करा प्रथमदर्शनी.
बर.
ते जर सिद्ध झालं किंवा खोटं आहे तर त्यावर तुम्ही कारवाई करा.
पण आता आपण जर बघितलं तर कोर्टातनं बाहेर येताना सुद्धा त्यांनी एक वेगळ्या प्रकारच्या घोषणा दिल्या आहेत. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकते त्यांच्यावर.
नाही, कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये नाही, त्यांनी बाहेर आल्यावर घोषणा दिलेल्या आहेत त्या.
पण.
किंवा ते त्याच्या म्हणणं आहे की इन्कलाब जिंदाबाद म्हणून त्यांनी घोषणा दिली कोर्टाच्या बाहेरच्या प्रिमायसेसमध्ये, कोर्टाच्या आतमध्ये नाही दिलेली.